माझ्या बाबाच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत दिलेल्या अंदाजानुसार ठीक राज्यामध्ये जसं आपणास घटताना दिसलेलं आहे आणि त्याची प्रचिती बऱ्याच जणांना आलेली आहे की नेमकं आपण ज्या ज्या तारखेला पाऊस सांगितलेला आहे त्या त्या तारखेला वातावरण बनलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की काही अभ्यासक मध्येच काही वेगळा अंदाज देतात, त्यामुळे लोक मला बरेच जण विचारपूस करतात की नेमकं सर आता पुढील परिस्थिती काय राहील, की त्यांनी अमुक डमुक यांनी पाऊस सांगितला, त्यांनी एवढं एवढं नुकसान करा पाऊस सांगितला. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं बघा, प्रत्येकाचा अंदाज देण्याची पद्धत ही वेगळी असते. काही मॉडेलनुसार अंदाज देतात, तर काही पंचांग बघून अंदाज देतात, तर काही जण म्हणजे निसर्गाचं निरीक्षण करून अंदाज देतात. तर प्रत्येकाची अंदाज देण्याची पद्धत ही वेगळी असते, असो तो वेगळा विषय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया मागील अंदाजाकडे. तर आपण मागील अंदाजामध्ये जवळपास बावीस सप्टेंबरलाच एक लांब पल्ल्याचा अंदाज दिलेला होता. त्यामध्ये भरपूर असं क्लिअर केलेलं होतं की ऑक्टोबरमध्ये बरीच अशी उघडीप मिळणार आहे काही भागांना आणि काही भागांना फक्त पावसाचं वातावरण राहील. तर ठीक त्यानुसार त्या भागामध्ये पाऊस होतोय. आणि मागील व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलेलं होतं की सोळा, सतरा, अठरा थोडं तीन दिवस वातावरण राहील पावसाचं. तर त्याची पण शेतकरी मित्रांनो एक आनंदाची बातमी अशी आहे की ते वातावरण निवडण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे बघा, आपण सुरुवातीपासूनच उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भाला आपण पाऊस हा फार कमी सांगितलेला होता, फक्त स्थानिक वातावरणाचा पाऊस सांगितलेला होता. पाऊस जो होता तो आपला संभाजीनगर, जालना तसेच इकडे खाली दक्षिणेकडे या भागाला पाऊस सांगितलेला होता आणि ठीक त्यानुसार त्या भागामध्ये पाऊस हा पडतोय आणि आज रात्रीला पण पडणार आहे आणि उद्या पण पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक सोळा ऑक्टोबर. तर नेमकं आता बघूया पुढील परिस्थिती. पण त्या अगोदर एक लक्षात एक I am डीने आज काय केलंय की मान्सून निघण्याची घोषणा केलेली आहे, त्यावर आपण एक नजर टाकूया. तर आपण बघू शकता स्क्रीनवर withdrawal of south west monsoon, म्हणजे सरळ सरळ नैऋत्य मान्सून माघारी गेलेला आहे अशी I am डीने आज घोषणा केलेली आहे संपूर्ण भारतातून. तर आपण बघू शकता तेरा ते पंधरा ऑक्टोबर ही जी लाईन आहे आणि जवळपास आपल्या म्हणजे महाराष्ट्रातनं मान्सून हा निघालेला अशी दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एक सांगू इच्छितो की आता आपण बघूया पुढील अंदाज, म्हणजे उद्यापासून वातावरण कसं राहील. तर उद्या पण वातावरण हे संपूर्णतः निवडलेल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यप्रकाश राहील, फक्त दुपारनंतर स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडणार आहे. तर तो पाऊस कुठे राहील शेतकरी मित्रांनो, तो पाऊस राहील नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, इकडे थोडंसं सोलापूर जिल्ह्यामध्ये राहील वातावरण स्थानिक वातावरणामध्ये. आणि विदर्भामध्ये जर विचार केला तर फक्त जी मेळघाटची जी आणि मध्य प्रदेशची जी बॉर्डर आहे, म्हणजे यामध्ये बघा चांदूर बाजार तालुक्यामध्ये हलकीशी दुपारनंतर चार साडेचार नंतर पावसाचं स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो किंवा हे वातावरण टळू पण शकते. शेतकरी मित्रांनो, स्थानिक वातावरणाचा कुठेही पुरावा लागत नाही, तो एकदम रडारवर एक ते दोन तास अगोदर दिसतो की या भागामध्ये पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यासाठी विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील जो उत्तर भाग आहे या विभागातील शेतकऱ्यांनी थोडं काळजी करण्याचं वातावरण आहे. हे वातावरण थोडंसं मोर्शीपर्यंत जाऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया पुढील अंदाज.
आपण बघताय आज दिनांक सोळा ऑक्टोबर ते साधारण बघा एक नोव्हेंबर पर्यंत पूर्ण संपूर्ण परिस्थितीचा एक थोडक्यात मी आपणास सांगणार आहे. आपण वारंवार आता यापुढे अंदाज देणार आहोत, कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहे, फोन येत आहे की त्यांचं म्हणणं आहे की सर आता सध्या आमचं सोयाबीन कापणीला आलेलं आहे, काही जणांचे कपाशी वेचायची बाकी आहे, काही जणांना मजूर टंचाई असल्यामुळे बरेचशी कामे राहिलेली आहे. तर त्यांच्यासाठी कसं आहे, वातावरणामध्ये आता बदल होताना दिसत आहेत, तर त्यांच्यानुसार आपण अंदाज देत राहावे. तर म्हणून शेतकरी मित्रांनो दर दोन दिवसांनी आपण एक शॉर्ट एक शॉर्ट व्हिडिओच्या अंदाजामध्ये आपण देणार आहोत. तर आपण बघूया नेमकं एक नोव्हेंबर पर्यंत परिस्थिती कशी राहील. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, साधारण बघा सध्याचं जे जे वातावरण आहे ते संपूर्ण सोळा सतरा अठराचं जे वातावरण होतं ते बऱ्याच भागामधनं निघणार आहे, संपुष्टात येणार आहे. पण पुढील जो कमी दाब बनतोय साधारण बघा बावीस तारखेला एक कमी दाब बनतोय, तो अति दक्षिणेकडून जाऊन इकडे अरबी समुद्राकडे जाऊन त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर होत आहे. पण बघा यामध्ये काय एक ट्विस्ट येतोय की काही मॉडेल्स जे आहे ते येमेन आणि सोमालियाकडे जाताना दाखवत आहे, पण जीएफएस मॉडेल काय करतोय की तो गुजरातकडे परत येताना दाखवतोय. म्हणजेच याची खबरदारी म्हणून बघा नाशिक जिल्ह्यामध्ये थोडंसं ढगाळ परिस्थिती राहू शकते किंवा नंदुरबार, धुळे, साक्री वगैरे या परिसरामध्ये हलकासा स्थानिक वातावरणाच्या स्वरूपाच्या मध्ये पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो आपण ह्या साधारण बघा हा जो ट्रॅक आहे म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत या भागाला स्थानिक वातावरणामध्ये पाऊस हा पडणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो काय होतंय की बघा दोन सिस्टीम तयार होताना दिसत आहे. एक हा जो कमी दाब आहे तो गुजरातकडे जीएफएस मॉडेल जाताना दाखवतोय, तर इकडे एक जो कमी दाब बनतोय शेवटचा म्हणजे साधारण सव्वीस सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये सव्वीस तारखेला जो कमी दाब बनतोय त्याचा जर मार्ग बघितला शेतकरी मित्रांनो तर तो बांगलादेशकडे जाताना दाखवतोय. म्हणजेच आपण जो एक अंदाज दिलेला होता की मागील दोन व्हिडिओ दोन व्हिडिओ अगोदर की राज्यामध्ये साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण आपण दोन नोव्हेंबर पर्यंत जो पाऊस सांगितलेला होता शेतकरी मित्रांनो, तर एक आनंदाची अशी बातमी आहे की तो जो पाऊस आहे तो कमी होताना दिसतोय. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, हा जो कमी दाब आहे या जीएफएस मॉडेलनुसार तो बांगलादेशकडे जाताना दिसतोय आणि त्याचा कम प्रभाव कमी दाब दाचा प्रभाव म्हणून फक्त दक्षिणेकडील जिल्ह्यांना त्याचा पाऊस राहील. आणि त्याचसोबत जो आधीचा जो कमी दाब आहे साधारण बावीस तारखेचा जो कमी दाब आहे तो गुजरातकडे जातोय, त्याचा प्रभाव म्हणून बघा संभाजीनगर, नाशिक, नगर, पुणे या भागाला त्याचा पाऊस राहील. म्हणजेच एकूणच जर बघितलं शेतकरी मित्रांनो तो तर बावीस ते पंचवीस दरम्यान पाऊस कुठे राहणार आहे, म्हणजे दिवाळीला पाऊस कुठे राहणार आहे ते आपण बघूया. बावीस ते पंचवीस दरम्यान जर बघितले शेतकरी मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम विदर्भामध्ये, यामध्ये बघा पूर्व विदर्भातील यवतमाळ सुद्धा येणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये बघा अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम हे जिल्हे येणार आहेत. मराठवाड्यामध्ये जवळपास हिंगोली आणि नांदेड वगळता संपूर्ण जिल्हे यामध्ये येणार आहे बावीस ते पंचवीस दरम्यान. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो सांगली, सातारा, सा, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, थोडासा धुळेचा भाग या भागामध्ये बावीस ते पंचवीस दरम्यान वातावरण राहणार आहे. बाकी जर पूर्व विदर्भाकडे जर विचार केला शेतकरी मित्रांनो तो बावीस ते पंचवीस दरम्यान याचा पाऊस नसणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये पण याचा पाऊस हा फार कमी राहील, फक्त स्थानिक वातावरणाचा पाऊस हा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो असा हा पूर्ण ट्रॅक आपणास सांगितलेला आहे. साधारण एक नोव्हेंबर पर्यंतचा मी अंदाज दिलेला आहे. तर यामध्ये जर काही आपणास प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये आपण विचारू शकता काही समजलं नसल्यास. पण शेतकरी मित्रांनो काय होते की शक्यतोवर मी आपणास सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न करतो आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की त्यांना आपला अंदाज समजतो पण पण शेतकरी मित्रांनो माझी एकच अशीच अपेक्षा आहे की आपण व्हिडिओ बघता पण आपले चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर शेतकरी मित्रांनो प्लीज तेवढे आभार माना आणि व्हिडिओ बघत चला आणि लाईक सुद्धा करत चला. तर अंदाज जर आवडला शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर जरूर करत चला. धन्यवाद.